प्रतिबिंब जनमानसांचे.
वीर लहुजी वस्ताद साळवे चौकाचे अनावरण, अहिल्यानगरात इतिहासाला सलाम. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नामकरण, हजारोंच्या उपस्थितीत घोषणांचा गजर. अत्याचाराविरुद्ध पहिली क्रांती पेटवणारे, शौर्य व समाज जागृतीचे प्रतीक असलेले वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आज अहिल्यानगरात ऐतिहासिक सोहळा पार पडला. जुना अप्पू हत्ती चौक याला नवे रूप देत वीर लहुजी वस्ताद साळवे चौक असे नामकरण करण्यात आले. या नामकरण फलकाचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. चौकभर उसळलेल्या जल्लोषामुळे परिसर घोषणांनी दणाणून गेला. यावेळी अंकुश मोहिते, सुरेश भाऊ बनसोडे, धनंजय जाधव, सुनील उमाप, अशोक गायकवाड, विजय पठारे, जय भोसले, चंद्रकांत काळोखे, सिद्धार्थ आढाव, भारत पवार, पप्पू पाटील, राम काते, राम वडागळे, विशाल चांदणे, प्रकाश वाघमारे, अश्विन खुडे, अजय पठारे, सागर साठे, बाबू पाचारणे, चेतन शेलार, विजय वडागळे, संजय खामकर, शाहू वडागळे, दादा पेटारे, आकाश औटे, रणजित वैरागर, येशुदास वाघमारे, संजय दिवटे, सुभाष वाघमारे, प्रदीप वावरे, प्रकाश घोरपडे, योगेश सोनवणे, सुनील सकट, सनी लोखंडे, राजू घोरपडे, साहेबराव काते, बंटी साबळे, पप्पू पाथरे, अनिकेत भोसले, अजय त्रिभुवन, संपत ठोकळ, लखन घोरपडे, दीपक सरोदे, विशाल वाघमारे आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज आपल्या अहिल्यानगर शहरातील नव्यानं सातत्याने वेगवेगळे चौक निर्माण होत आहेत, वेगवेगळे नवीन रस्ते निर्माण होत आहेत आणि आपण पाहतोय की निश्चित रूपाने त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्या चौकांना असेल, त्या रस्त्यांना असेल, महामार्गांना असेल, नावं देखील देणं आपल्याला गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की काही वेगवेगळ्या शक्ती या सातत्याने पुढे येतात आणि पुढे येऊन कुठंतरी जुना काहीतरी वेगळा खोटा इतिहास मांडून वेगवेगळे नावं हे फक्त अहिल्यानगरच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळंच आपल्या अहिल्यानगरचं नाव देखील जे काही जुनं होतं ते जसं बदललं तर तशी आपली दैना देखील गेली आणि म्हणून नवीन रस्ते, नवीन चौक, नवीन सुशोभीकरण देखील आपल्याला पाहायला मिळतं.
आज अहिल्यानगर शहरामध्ये आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात या ठिकाणी पार पडलेली आहे व याच जयंतीचं औचित्य साधून आज अहिल्यानगर शहरामधील एक मोठ्या चौकाला वीर लहुजी वस्ताद साळवे चौक असे नामकरण देण्यात आले होते. त्या नामकरण फलकाचे आज या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी अनावरण झालेले या फलकाचे. या निमित्ताने शहरामध्ये व समाजामध्ये एक मोठा उत्साहाचं वातावरण आहे. या चौकाच्या नावाने या शहराला व या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे प्रेरणादायी जे विचार आहेत ते समाजापर्यंत व महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचं काम या चौकामार्फत आम्ही या ठिकाणी विविध कार्यक्रम व उपक्रम राबवून या ठिकाणी साजरे करणार आहोत. व या उपक्रमास शहरातील सर्व नगरसेवक व शहरातील सर्व मान्यवर नेते सभापती कुमार भाऊ वाकळे, सुरेश भाऊ बनसोडे असतील, तसेच विजू भाऊ पठारे असतील व शहरातील विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांच्या या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने धन्यवाद करतो.
जे मातंग समाजाची एक मागणी होती का जो जुना चौक अप्पू हत्ती चौक याला वीर लहुजी वस्ताद असं नामकरण करावं म्हणून, ती संग्रामभाई यांनी आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण केली व लहुजींनी जो देशाला संदेश दिलेला आहे, जगांत देशासाठी, मरंत देशासाठी.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.